आंदोलन अधिक तीव्र, भिमराज सेनेची ठाम भूमिका. भांबर्डी येथील पीडितेच्या न्यायासाठी शिवतीर्थ मैदानात बेमुदत धरणे आंदोलन सुरू. धरणगाव तालुक्यातील भांबर्डी गावातील पीडित महिला सौ. आशाबाई दशरथ वानखेडे यांना न्याय मिळावा या मागणीसाठी भिमराज सेना या सामाजिक संघटनेने 14 नोव्हेंबर 2025 पासून शिवतीर्थ मैदान, कोर्ट चौक, जळगाव येथे बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या तक्रारी नंतरही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याचा आरोप संघटनेने केला आहे. पीडितेने जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, महिला आयोग तसेच मंत्रालय स्तरावर अनेक वेळा लेखी निवेदने देऊनही प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली नाही. परिणामी सामाजिक संघटनांमध्ये नाराजी पसरली असून अखेर भिमराज सेनाने न्याय न मिळेपर्यंत संघर्ष कायम ठेवण्याची घोषणा केली आहे. भांबर्डी येथील आशाबाई वानखेडे यांच्या कुटुंबातील काही आरोपींकडून सतत त्रास, धमक्या व अत्याचार होत असल्याचे संघटनेने म्हटले आहे.
जय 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 भीम, जय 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 भीम.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.